सुप्रभात मंडळी. आज आपण ट्रेकर्स आणि भटक्यांची पंढरी म्हणजे हरिश्चंद्रगड हे पाहणार आहोत. महत्वाचं म्हणजे इथे यायचं कसं. गडावर यायचे 20 ते 22 रूट आहेत, त्यातला सोपा रूट कुठला आहे, राहायचं कुठे, खायचा काय ऑप्शन आहे, या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहोत. महत्वाचं म्हणजे हरिश्चंद्रगडाच्या बाजूला हापाट्याचा कडा ही एक अनएक्सप्लोर्ड अशी जागा आहे, ती पण आज आपण व्हिजिट करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे आणि खूप चॅलेंजिंग पण आहे.
पाचनाई हरिश्चंद्रगडाचा बेस विलेज म्हणजे पाचनाई. स्वच्छ, सुंदर, शांत आणि सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात कुशीत वसलेलं गाव म्हणजे पाचनाई. आपल्या 2 दिवसाच्या ट्रेकसाठी राहायची, खायची सर्व सोय पाचनाई या गावामध्ये केलेली आहे.
तर मित्रांनो, हरिश्चंद्रगडाला तुम्हाला मुक्कामासाठी यायचं असेल किंवा तुम्हाला गाईडची सोय हवी असेल किंवा तुम्हाला जेवणाची सोय हवी असेल तर सर्व सोय तुमची या ठिकाणी करण्यात येते. हॉटेल गारवा पाचनाई. जसं आपल्या हरिश्चंद्रगडाला दोन मार्ग आहेत, खिरेश्वर आणि पाचनाई. जर तुम्ही पाचनाईला आलात तर हॉटेल गारवा पाचनाई, पाचनाई गावामध्ये हे हॉटेल आहे. सर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
7507033550.
दुसरी महत्वाची गोष्ट, या ठिकाणी रेंज नसते, तर तुम्ही कॉल केला तर त्यांचा कॉल लागत नाही. त्यामुळे तुम्ही त्यांना व्हॉट्सअपवर मेसेज करा. जसंच त्यांना रेंज येईल तसं ते तुम्हाला कॉल बॅक करतील. बाकी यांचं इथं एक छोटंसं घर आहे, त्याची तुम्हाला पूर्ण टूर मी दाखवतो. तर त्यांचा हा एकदम प्रशस्त असा हॉल आहे. या ठिकाणी 10 ते 15 जण एकदम आरामात झोपू शकतात. या ठिकाणी असं थोडासा यांचा एक छोटासा शेळी पालनाचा पण व्यवसाय आहे.
या ठिकाणी तुम्हाला घरगुती पद्धतीचं चुलीवरचं जेवण खायला मिळेल. व्हेज, नॉन व्हेज दोन्ही पदार्थ या ठिकाणी मिळतात.
शुक्रवारी पहाटे 5 वाजता बारामतीहून निघालो. दुपारी 12 वाजता आम्ही पाचनई या गावामध्ये पोहोचलो. त्या ठिकाणी पिठलं भाकरी असा मस्तपैकी जेवणाचा बेत झाला. त्याच्यानंतर आम्ही पुढील मोहिमेची सर्व योजनी तेथे करून घेतली. त्यानंतर आम्ही निघालो हपाट्याचा कडा पाहण्यासाठी.
तर मित्रांनो, पाचनई या गावामधून हरिश्चंद्रगडाला तर सर्वच जण जातात, पण आपण एक अनएक्सप्लोर्ड आणि अपरिचित अशी जागा म्हणजे हपट्याचा कडा, जो की तितकाच सुंदर आहे, तो आज आपण पाहायला चाललेलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता, संपूर्ण असं जंगल ट्रेक आहे आणि साधारणतः 2 ते 3 किलोमीटरचा हा ट्रेक आहे. मित्रांनो, अशा ठिकाणी ट्रेकमध्ये तुम्हाला पाणी पण खूप गरजेचं आहे हायड्रेशनसाठी, याने तुम्हाला एनर्जी येते.
आणि पाण्याबरोबर विमल पण खूप गरजेचे आहे.
<laughs> Original energy.
केशर
Chhatrapati Shivaji Maharaj की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! हिंदू धर्म की जय! मित्रांनो, फायनली एक साधारणतः 20 मिनिटाचा ट्रेक करून आपण हपट्याच्या कड्याला पोहोचलोय.
सह्याद्रीच्या कुशीत अविस्मरणीय आठवणी घेऊन आम्ही माघारी आलो. हापट्याचा कडा पाहण्यासाठी सुमारे 5 ते 6 किलोमीटरचा जंगल ट्रेक आम्ही केलेला. त्यामुळे खूप जोराची भूक लागली होती. मग काय, आपला ठरलेला नेहमीचाच मेनू, गरमागरम मॅगी आणि कडक आल्याचा चहा. मॅगी आणि चहाचा बेत झाला, पण आपली पोरं त्यावरच थांबतात होय. लगेच पोरांची चर्चा सुरू, जेवायला काय करायचं. वार होता शुक्रवार. मग काय, काळ्या रश्श्यातली गावरान कोंबडी, मऊदार तांदळाची भाकरी आणि गरमागरम इंद्रायणी भात असा आवडतीचा बेत झाला आणि लगेचच झोपायची तयारी सुरू.
आजचा दिवस दुसरा, सकाळचे 7 वाजलेत. आम्ही हरिश्चंद्रगडाची चढाई करायला सुरुवात करतोय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. अर्ध्यामध्ये आल्यावर सुंदर असा धबधबा आहे. पाणी एवढं क्लिअर आहे की अक्षरशः आपल्याला पाण्याचा तळ पण दिसतोय आणि पुढे याचाच वॉटरफॉल होतोय. जर तुम्ही हरिश्चंद्रगडावर येत असाल, ते पण फर्स्ट टाइम, तर पाच नाहीच मी तुम्हाला सजेस्ट करेल, कारण फर्स्ट टाइम जर येत असाल तर थोडीफार दमछाक पण होतीये. पण सकाळी 7 वाजता ट्रेक चालू केलेला, बसत फोटो काढत आरामामध्ये 8:30 पर्यंत आम्ही हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिरापर्यंत पोहोचलोय. म्हणजे ऑलमोस्ट 90% ट्रेक कंप्लीट झालेला आहे.
किल्ल्यावर पोहोचल्यावर पाहायच्या अनेक गोष्टी आहेत, जसे की महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा कोकण कडा, हरिश्चंद्रेश्वर मंदिर, ट्रेकर्सच्या मुक्कामाची जागा म्हणजे गणेश गुहा, केदारेश्वर मंदिर अशा असंख्य गोष्टी आत्ता आपण पाहणार आहोत. हरिश्चंद्रगडावरील सर्वात मुख्य ठिकाण म्हणजे हरिश्चंद्रेश्वर मंदिर. हेमाडपंथी बांधणीचं हे मंदिर आहे. संपूर्ण मंदिरावर सुबक असे कोरीव नक्षीकाम केलेले आहे. मंदिराच्या उजव्या बाजूला शेंदुरात लेपलेली एक सुंदर गणेश मूर्ती आहे. मंदिराच्या आजूबाजूला अनेक पाण्याची टाकी आहेत. असे म्हणतात की या ठिकाणी चांगदेवांनी तपस्या केली होती. मंदिर परिसरामध्ये एक सुंदर अशी पुष्करणी आहे. या ठिकाणी पोहायचा हा आमचा चुकीचा निर्णय होता, त्याबद्दल क्षमा असावी. कृपया तुम्ही असे करू नये.
गडावर अशा कोरीव गुहा आहेत. बरेचसे ट्रेकर मंडळी या गुहेमध्ये स्टेसाठी राहतात. तर हरिश्चंद्र गडावरील ट्रेकिंगसाठी सर्वात चांगली जागा म्हणजे गणेश गुहा. या ठिकाणी एक सुंदर अशी दगडात कोरलेली गणपतीची मूर्ती पण आहे आणि मूर्तीबरोबरच हे सगळे आपल्या मंडळाचे कार्यकर्ते. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपला सह्याद्री एवढा सुंदर आहे, तर कृपया करून या ठिकाणी अशी घाण करू नका. आपल्याबरोबर जे प्लास्टिक आणलेलं आहे ते आपल्याबरोबरच रिटर्न घेऊन जावा आणि शक्य असेल तर या ठिकाणची थोडीफार घाण ही पण गडापासून खाली घेऊन जावा. फायनली एक 10 ते 15 मिनिटाच्या वॉकनंतर आपण कोकण कड्यावर आलेलो आहोत.
कोकणकडा काळजाचा ठोका चुकवणारा महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा म्हणजे कोकणकडा. या कड्यावरून समोरच्या बाजूला संपूर्ण जुन्नर परिसर, जीवधन किल्ला, नाणेघाट निदर्शनास येतो. पण आम्हाला आतुरता होती ती कोकणकड्यावरून दिसणारी स्वर्गीय धुक्यांची चादर पाहण्याची. आणि ते म्हणतात ना, सह्याद्री त्यांच्या मावळ्यांना कधीच नाराज करत नाही. अवघ्या 5 मिनिटात संपूर्ण वातावरण बदलून गेले आणि लगेचच पाऊस, ऊन आणि ढग यांचा त्रिवेणी खेळ चालू झाला.
मित्रांनो, एकच सांगतो, व्हिडिओमध्ये हे दृश्य खूप सुंदर दिसतंय, पण तुम्ही जर फिट असाल तर किमान एकदा कोकणकडा तुमच्या डोळ्यांनी पहा. मी याचा साक्षीदार आहे. व्हिडिओमध्ये आणि समोर पाहण्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.